जगाला श्रद्धा आणि सबुरीचा संदेश देणाऱ्या साईंच्या साईबाबा संस्थान शिर्डीमध्ये नोकरीच्या माध्यमातून सलग त्रेचाळीस वर्ष प्रामाणिकपणे सेवा करून जगातून येणाऱ्या साई भक्तांची सेवा करत असताना सुरुवातीच्या काळात माफक अशा पगारावर नोकरी करून प्रामाणिकपणा, जिद्द, सचोटी व कष्टाळू स्वभावामुळे सलग त्रेचाळीस वर्ष काम करून सेवानिवृत्त होत असताना अनेक अनुभवाची शिदोरी घेऊन वाटचाल करणारे ही कर्मचारी साईबाबा संस्थांमध्ये काम करत असलेल्या कामगारांचे प्रेरणास्त्रोत ठरतील असा विश्वास सेवानिवृत्त झालेल्या मारुती एकनाथ फुंदे यांच्या सेवानिवृत्ती कार्यक्रमात बोलताना पत्रकार विश्वास आरोटे शिर्डी येथे आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी राहुल फुंदे, सुनीता फुंदे, लक्ष्मण झाडे, आदित्य झाडे, राहुल घुगे, दत्तात्रय घुगे आदींसह विविध मान्यवर उपस्थित होते. पत्रकार विश्वास आरोटे म्हणाले की आज समाजात नोकरी निमित्ताने अनेक समीकरणे मोठ्या प्रमाणावर बदलत आहेत. एकाच ठिकाणी किंवा एका संस्थेत सलग इतके वर्ष काम करणारी मंडळी दुर्मिळ होत असताना दिसत आहे. फुंदे यांची जन्मभूमी जरी बीड जिल्ह्यातील आष्टीत असली तरी नोकरीनिमित्ताने शिर्डीत येऊन कर्मभूमी शिर्डी मानून साईबाबा संस्थांमध्ये नोकरी करत चांगल्या प्रकारची सेवा देऊन सलग त्रेचाळीस वर्ष सेवानिवृत्त होत असताना त्यांच्या पाठीशी मोठा असलेला अनुभव त्यांनी भविष्यात साईबाबा संस्थांच्या प्रगतीसाठी द्यावा अशी अपेक्षा व्यक्त केली. सेवानिवृत्तीनिमित्त साईबाबा संस्थानचे मुख उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे, साई एम्प्लॉईज सहकारी सोसायटीचे चेअरमन विठ्ठल पवार, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते अमित शेळके, राष्ट्रवादीचे राहता तालुक्यातील अध्यक्ष संदीप सोनवणे उपस्थित होते.
दोन शब्द बोला.
खरं तर आज सुवर्णयोग म्हणावं लागेल. एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी आमचे प राज्य पत्रकार संघाचे माजी सहकारी आणि गावकरचं काम पाहणारे राहुलजी फुंदे यांचे पिताश्री यांनी ते दोन हजार माझ्या माहितीप्रमाणे एकोणीसशे एक्क्याऐंशी साली देशातील नव्हे तर संपूर्ण जगामध्ये ज्यांची ख्याती आहे ते साईबाबांच्या संस्थांमध्ये सेवा केली आणि आज ते सेवानिवृत्त होत आहेत.
हॅलो. हा सर. शिर्डीला.
खरं तर एक्क्याऐंशी पासून ते आज दोन हजार चोवीस म्हणजे चौवेचाळीस वर्ष त्यांनी सेवा केली.
हो का, तिकीट पाहू बाबा.
परमेश्वराने देखील त्यांच्याकडून अनेक भावी भक्तांना सेवा संधी करण्याची त्यांना संधी दिली आणि फुंद परिवार हा नेहमी सर्वांच्या सुखात नव्हे तर दुःखात देखील सहभागी असतो. कारण आम्ही राज्य पत्रकार संघाच्या माध्यमातून असेल, पत्रकारितेच्या माध्यमातून असेल, ज्या ज्या वेळेस आम्ही आमच्या राज्यातील सर्व पत्रकार येतात त्या पत्रकार बांधवांना साईबाबांच्या दर्शनाची ओढ असते आणि ती ओढ कर पूर्ण करण्याचं काम आमचे राहुलजी फुंदे करतायत. आणि असं म्हणतात ना शेवटी ज्याचा जैसा ज्याचा त्रैलोकी झेंडा झेंडा याप्रमाणे त्यांनी एक चांगल्या सुपुत्राला जन्म दिला आणि त्यांनी देखील साईबाबांच्या पावनभूमीमध्ये काम करत असताना त्यांचा सुपुत्र देखील साई संस्थांमध्ये काम करत असताना समाजसेवा हीच ईश्वर सेवा मानून ते चांगल्या प्रकारे काम करतायत. त्यांच्या वडिलांचा आदर्श राहुलजीने हाती घेऊन आज प्रत्येक येणारा प्रत्येक भावी भक्तांना साईबाबांची सेवा करण्याची ते संधी देत आहेत. म्हणून मी त्यांच्या वडिलांना ह्या सेवापूर्ती निमित्ताने सदिच्छा देतो. खरं तर आज नोकरीच्या निमित्ताने पाहिलं, त्यांनी सांगितलं आलेलं त्यांचा अनुभव. अनेक लोक नोकरी करतात, मात्र ज्या ठिकाणी आपण नोकरी करतो ती नोकरी करत असताना इनामे इतबारी नोकरी करावी. नुसतं कामावर जायचं आणि प- प- महिन्यातील तीस दिवसापेक्षा पंचवीस दिवस काही जण कामावर जात नाही, पाच दिवस कामावर जातात, याला काम म्हणत नाही. ज्या ठिकाणी आपण काम करतो तिथे श्रद्धा सबुरीचा सल्ला असावा. ती आपली मातृसंस्था असते. त्या ठिकाणी आपल्याला मिळणारं मानधन हे ज्यावेळेस आपण संपूर्ण महिन्याचं मानधन घेतो त्यावेळेस त्याच्या चेहऱ्यावरील आनंद वेगळा असतो. नुसतं हजेरी लावून बाहेर चकाट्या मारणे याला मानधन घेणे योग्य वाटत नाही. हाच आदर्श फुंद बाबांचा सर्व कर्मचाऱ्यांनी घ्यावा आणि तसेच काम बाबांचा सेवेचा संधीचा लाभ सर्व भाविक भक्तांना द्यावा. शिर्डी संस्थांमध्ये येताना कोणीही आल्यानंतर तो साई भक्त आहे आणि त्याची सेवा करण्याचं काम, आपल्याला मिळालेली सेवा ही उत्तम सेवा आणि आशीर्वाद आपल्या माध्यमातून त्या भक्तगणांपर्यंत देण्याचं काम फुंद परिवाराने केले. हा वारसा त्यांचा परिवार, त्यांचा मुलगा, त्यांच्या स्नुषा हे नक्कीच पुढे नेतील असा मला आशा वाटतो.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी.